नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, हा ब्लॉग बनवायचा काही इतकं काही महत्त्वाचं नाही आहे, पण आपलं दोन हजार तेवीस हे खूप चांगला नाही गेला आणि खूप वाईटसुद्धा नाही गेला. त्यात आपल्याला काही गोष्टी शिकण्यासाठी पण भेटल्या आणि काही नाही भेटल्या. पण आपलं दोन हजार चोवीस असं नको जायला म्हणून मी हा ब्लॉग असाच बनवला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आपला दोन हजार चोवीस हे खूप चांगलं घालवायचं आहे. त्यासाठी मी आमच्या इथेच गावामध्येच चाललो आहे फिरत फिरत. आम्ही जेव्हा लहानपणी होतो ना लहान, तेव्हा इथे खूप फिरायला वगैरे यायचो. आता मी तिकडेच चाललो आहे फिरत फिरत. तर आज मी तिकडे जाता जाता तुम्हाला थोडाफार हा ब्लॉग दाखवणार आहे. आणि ह्या वर्षीचे माझे काही लहान मोठे प्लॅन आहेत ते मी थोडेफार डिस्कस करायचा विचार करतोय. कारण का दरवर्षी कसं मी प्लॅन जे करतोय ते सक्सेस तर नाही होत सर्वच, पण काही होतात. पण ह्या वर्षी मला जसं टार्गेट आहे की ह्या वर्षी आपण जवळजवळ जवळ सात ते दहा गड केले पाहिजेत. पण बघूया आता कसं काय होते ते, कारण का जॉब करणं, त्यात सुट्टी भेटणं, हे सर्व ॲडजस्ट करून जे सात ते दहामध्ये गड होणे हे थोडं मुश्किल नाही आहे, सोपं तर आहे. पण कसं बाकी पण काम आहे, जसं घर घरचं बघावं लागते, बाकी इतर गोष्टी आहेत त्या तर सोडा, त्या तर आपलं होतं, तर त्यात काही एवढं काही इश्यू नाहीत. पण त्या गोष्टीसुद्धा करणं आणि त्याच्यामध्ये जॉब करणं आणि त्याच्यानंतर हे फिरणंसुद्धा, हे सुद्धा आपल्याला सर्व ॲडजस्ट करायचं आहे. पण बघूया काय होते ते, करणार आपण, त्याचं टेन्शन नाही आहे आपल्याला, काय होणार हे सर्व होणार आहे, एवढं काही विचार नाही करत. आणि मला थोडं व्हिडिओमध्ये असं बोलणं किंवा हे करणं मला थोडं भीती वाटते, मला असं नाही का मी, आणि जर जास्त लोक असेल त्याच्यामध्ये पण थोडी भीती वाटते बोलण्यासाठी. काय आहे बघण्यासारखं पालघरमध्ये सुद्धा, असं काही नाही की पालघरच फिरायचं आहे, सर्वीकडे फिरायचं आहे आपल्याला, सर्वीकडे फिरायचं आहे. पण हळूहळू सर्व एकदाच नाही होत ना, थोडं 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 करून सर्व आपल्याला फिरायचं आहे. त्याच्यामुळे एक एक स्टेपनी थोडं थोडं पुढे चालणार आहे. ते ह्या वर्षीचं ते तुम्हाला आता टार्गेट सांगितलं आणि त्यात अजून पण काही भेटेल, त्यात बाकी पण बघूया.
मला असं वाटलं की ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगाव्या पाहिजेत म्हणून मी तुम्हाला सांगितल्या. आता तुमचं त्याच्यावर काय रिॲक्शन असेल ते मला नाही माहिती, पण मला मा माझ्याकडून जे मला सांगायचं होतं ते मी सांगितलं. आणि मला ह्याच्यामध्ये ह्या वेळेला मला स्वतःचा हंड्रेड पर्सेंट द्यायचा आहे, पण आता बघूया तो कसं काय होते, कारण का त्या टायमाला जी काही कंडिशन असेल त्या हिशोबाने हे सर्व होईल. जर काही प्रॉब्लेममध्ये चालेल तर मग काही होऊ शकते खालीवरती खालीवरती, पण आपल्याला स्वतःला ते हंड्रेड पर्सेंट द्यायचंच आहे. कारण का मला जेवढी नेचरची आवड आहे ना भरपूर आहे, सर्वांनाच असते, काही काहींना नाही असं नाही, पण मला खूप आहे. पण मला ते ॲडजस्ट करून फिरणं आणि ते सर्व शेड्यूल करून हे सर्व ॲडजस्ट करणं हे महत्त्वाचं आहे. आता ते बघूया ह्या वर्षी केलेली प्लॅनिंग सक्सेस होणार आहे की नाही ते आता पुढे बघूया. तसंच मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता बाय बाय, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.